घरी गेली.
हॅलो गाईज, हे बघा आमचं भज्यांचं नियोजन झालेलं. आणि भज्यासाठी किती एफर्ट्स घेतात हे पोर. पाऊस येतोय, हे बघा हे पोरग. आता उद्या धुवायचे त्रास झाला नाही म्हणजे बरं होईल पोराला.
तिकडे कुंदन मोरे ब्लॉग्स आहे ना.
त्यामुळे आमचं का नियोजन बिघडलेलं आहे. मग छत्री घेऊन बसलो, पण शेवटी इकडे तुला आम्ही ट्रान्सफर करत आहे हे बालाभाईच्या नियोजनात. ए
लाकूड घ्यायला होते आम्हाला, पटत घ्यायला.
आम्ही इकडे चूल इकडे ट्रान्सफर करतोय, पण ते खूप अंधारात आहे. लाईटीचं नियोजन चालू आहे, होईलच लवकर पोरांनो. भेटूया नंतर. तर तुम्ही इकडे चूल इकडे घेतली.
आम्ही भजी तळण्यासाठी एक कढई घेतली होती, त्याच्यामध्ये तेल. तर अचानक पाऊस चालू झाला, ते गरम तेलामध्ये पडायला लागलं, अंगावरती तेल पडायला लागलं, त्यामुळे आम्ही चूल इथे ट्रान्सफर केली.
हे अजिंक्य मोरे, अं, त्यांनी गरम मीठ हातात हातात घेऊन आलेले आहेत.
साचा आणला अख्खा.
ही वेळ तुमच्यावर का आली?
ही वेळ का आली तुमच्या? कशामुळे तुम्ही चूल ट्रान्सफर झाली?
बाहेर भरपूर पाऊस आल्यामुळे आम्हाला चूल डायरेक्ट ट्रान्सफर करावं लागले. नियोजन आमचं फेल झालं. आम्हाला कुठल्याही गोष्टीत बरकत नाही.
काय माले आमचे.
हार आणून ठेवला, त्याला घालायला टाइम नाही. हा? जा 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 आपापलं.
बालूभाईचे पण श्रमदान भरपूर झालेले आहे.
आणि त्या कडे आणताना ना त्याच्या हे करून उडलं बाबा, सगळं खेळ झाला असता.
छत्री, छत्री.
इकडून घाला लेवल नाही, टू लेवल इकडून.
ह्या माणसाला कशातच घेणं नाही. रेडी करा. भांडणाचा व्हिडिओ काढतो जरा. आताच आला आणि भांडणं चालू करून गेला. हे आताच आला आणि भांडणं चालू केलं.
हा फक्त येतो आणि भांडण करून
हा, या बघा, हा बघा.
दीड लाख रुपये नव्हते ना का बाबा, कोण घालू शकत नव्हतं. दीडशे रुपयाचा प्रश्न आहे ना.
हा, हे मुद्दा पटलाय मला.
छोट्या छोट्या पैशासाठी भांडण नाही, मला सांगा.
अरे
कधी कोणी पैसे नाही दिले.
ए आणा चला, आणा आणा आणा.
ए ऐका ना, इथं चालू करायला पाहिजे. हा सगळं येतंय.
हे असं टाकलं तर बिझनेस यांचा नाही का, कुंदन एंटरप्राइजेस.
चालू राहू दे. ए, तुम्ही त्यामुळे म्हणतो हॉटेलच्या बाहेर थांबा, तुम्ही काउंटरवर नका येऊ, डायरेक्ट हॉटेलमध्ये नका येऊ.
परवानगीशिवाय आत येऊ नये.
परवानगीशिवाय आत येऊ नये. ए, तसं नाही टाकायचं, गोल गोल नाही करायचं त्या, असं सोडायचं डायरेक्ट.
कांदे भजी.
हा, लगेच नको टाकू. असं म्हणजे दोन हाताने नाही सोडायचे. असं सोडायचं, असं गोल गोल करून नाही टाकायचं. हा, थांबा, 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 अजून त्याला तापू द्या थोडं.
ए, काय होते?
दोन चार टेस्टिंगला जास्त माणसं उभे.
टेस्टिंग नका करू जा बाहेर.
मग टेस्टिंगला जास्त जण आहे.
टेस्टी काय जास्त.
ए, तुम्हाला सांग बरं कसा झालाय.
टाक ना.
आणि भजे थोडस आतून शिजू द्या नाही
म्हणून म्हणलं ना, असं टाक. गोल टाकला होता रे, गोल टाकला होता.
जशी कांदा असत तशी ती टाकणार.
हा, बरोबर आहे.
ओके झाले.
नाही, ती ती याच्यावर ती भजेवाला नाही दुसरा हाताने टाकला.
एकदम ओके झालेले आहे, टेन्शन एक नंबर झाले.
एक नंबर.
टेस्टिंग दिसते.
तुला उठ तू. तुला काही म्हणा सोडायला झालाय.
कसा झाला अंदाज?
एकदम मीठ पण
आता टाकले तसं का?
हा. तू जरा आहे ना सावध बसा, कढई कधी पण पलटी होईल.
तुझी मम्मा भज्यात व्यस्त आहे, भजेत.
रे खरं.
ए, पहिले हे गिऱ्हाईक बाहेर आला. हे गिऱ्हाईक बाहेर आला.
ए, नाही नाही, लय आदवले ते.
परवानगी घेतली
ते गिऱ्हाईक लय आदवले.
ए, एवढे जर भजे मुंबईला जर विकले ना, तीन चार हजार रुपये होते.
होते,
चाळीस रुपये प्लेट एवढी एवढी.
ए, मग पार्सल खरं आहे म्हणजे.
हा? चला गाडी बोलवा, जाऊ दे, जाऊ दे कल्याणला उद्या मार्केटला.
ए, लय त्रास आहे. बारीक बारीक चित्र झालं.
ए, तुझ्या.
या ठिकाणी भजे कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर,
तेल नाही पूर्ण का?
ए रुपया.
काम करून खाणारे.
कान तू हलू नको त्याला जरा तेवढं.
जरा जरा मोठा पाहिजे होता.
एका गिऱ्हाईकामुळे हॉटेल बंद
एका गिऱ्हाईकामुळे हॉटेल बंद करून चालणार नाही.
हा?
ए, पण जाळ झालं का चुलीला?
ए, जा जा, ते काय नाही, बस.
हो, काही जाळ चालू आहे.
ए, एवढा लसूण असताना लसूण एवढाच का दिला?
हो बाई.
बघ ना.
हे मेन पॉइंट आहे.
आम्ही मी तूच म्हणत तेवढा माणूस मला.
इकडे किती लसूण आहे मोठा मोठा.
मग काय मी तुला तुला.
नाही.
अरे भजीचा कलर कसा असतो?
आणा जाळ, जाळा ना आप्पा.
नाही नाही, बोललीच लागते ती, उगाच पेटायची.
नाही, जाळ
रुपया तुला हलू नको, तुला कांदा सगळा
हे काय कढई पण तापली नाही, मगाशी लय तापली डेंजर कढई.
कढई तापली होती.
पोटात गडबड.
मिरची. अरे ऐका, मी काय होते, नका खाऊ.
ए, काढ काढ, ए, लय मस्त लाल झाले, काढ आता.
बस झाले वाटतं.
मस्त लाल झाले.
नाही ना.
ए,
नाही, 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 लय लाल झाले.
ए, लाल झाले ते, लाल झाले.
ए,
अरे,
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
नको, नको, लाल झाले.
लय लय खप हे लागते.
ए, नाही, बरोबर झाले.
बरोबर झाले.
मी खाऊन बघू दे, तू टाकी.
ते पुढे घे ना तू.
एक खाऊन बघ कच्चा आहे की कसा आहे.
अरे नाही रे, बरोबर कलर ते त्याला त्यांचा तसाच कलर दिसतो, बाहेर आल्यावर कलर तुम्हाला काय?
नाही कळणार तुला. अरे, ते संपलेच भजे, टेस्टिंगच करू नका.
ए, हॉटेलात बाहेर
हो, सगळे बाहेर जा. सगळे बाहेर जा. सगळे भजे संपले टेस्टिंग.
त्याला
ए, रुपाला तू जेवून आली? हा.
ए, जवळ घे ना सांग.
नाही, मी खाऊन घेतलं. मला
मी काय इकडे काहीतरी घे त्याला टाळायला.
मी थांबले म्हणून.
थोडं नाही ना, असे- असे सुट्टे नको करू आता. असे थोडे थोडे गोळे
एक गोळे गोळे सोडा.
जाऊ दे. देऊ का तुझ्या भरोश्यावर?
ते बारीक गोळे.
येऊ मी तिथे?
बारीक बारीक.
तुझ्यासोबत येऊ का?
ए, मी काय
पण नाही, आता
अहो, टेस्ट संपली एक. आता तुम्ही काय करत होते?
अरे भजे
हो, इकडे बाबा, टेस्ट
ऐक ना, फुलातनं घे ना, भजी असं.
ए, अरे ऐक ना.
मग काढताना ये निकाल.
सिरियसली सांगतो.
नाही, जमतंय.
रागीत नाही.
मला वाटतं आता
रागीत नाही.
भजेला आहे ना भजेला. ऐक नाही रागीन.
थांब, नाही झाले बघ लाल.
अरे नाही झाली, इकडे बघ ना तू.
नंतर दोन
भजेला आहे ना भजेला. माझ्या हाताची चव आहे माहिती का?
हे.
अहो टेस्टला आमचं हॉटेल बरखास्त झाले.
टेस्टच व्हाय नाही यांची. कंपनी.
हॉटेल विकत पण आम्हाला गव्हर्नमेंट हाताखाली कामाला.
आता जाळ आलाय, आता जाळ आलाय.
बघ चोपणी, हे बघ, मस्त
दे इकडं. तिला राहिलंच नाही म्हणून घालून चोपणार काय
लाल परी कोण
दे दे दे. अरे, ए, नको, नको, ए. म्हणजे जळती. झाला अविनाश ओके.
आता एका
आणि बाहेर जा.
आता हे सोन्याच्या डाळ भात कोण खायचं आता ते?
लय टाइम लागला एवढे भजे
त्यांचा भात झाला का?
तेच मी म्हणते, एवढं वेळ लागला त्याला.
हे पण सगळे भाजी सगळे भाजी झाली.
मजा खायला कोणालाच इंटरेस्ट नाही.
नाही तर आम्हाला भजी भेटायची नाही.
शेवट आपल्याला ठेवा.
थांब निवडला ठेवलाय ते.
निवडला तुम्ही जरा टाकला.
नाही रे, राहू दे बाहेर. ते परत खाता येईल.
नावाला निवद आहे. ए मस्त आहे ता- लाल लाल.
हे गप आहे. लाल काढल्या म्हणतात कच्चे झाले टेस्टिंग करून.
आता आता जाळ चांगला झालाय ना.
नाही झालं.
ठीक आहे, आपली काय कडे गॅस नाही का म्हणजे मोठ्या? एवढं पलटी झालं सगळ्यांनी जाणार.
चला सोडा भजी सोडा दुसरं
अर्ध.
लय झाकण ठेवू.
नको, नाही, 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 नाही.
नरम मध्ये झाकण ठेवलं.
वरून काय पडत नाही ना, पण स्वतः वाटतं.
ए, एक टेस्टिंग होतं बरं का.
ए, ए, याला-
हे लय गरम थांब पडायचं.
नाही, थंड होऊ द्यायचे नाही ना.
नेऊ दे.
चला सोडा.
हा, आता तेल तापले आताशी.
आता जे त्या लोक आणायला लागले.
आता आपण तुला आहे उरलेलं तेल आता.
नाही उरायचं ते. ते तेल नाही उरायचं.
हा.
कोणी तो वडत नाही तुला हात टाका जागा ठेव ना, तो तो वडतो.
काय पाहिजे, तुम्हाला म्हणजे घालूच नको.
नको हलू, नको हलू, नको हलू.
आवी.
हे बघ सगळं सुटलं.
आवी.
त्याला देतो का आता एखादा भांडा?
हा, ही राहिली आहे.
आ कर, आ कर.
थांब तुला थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने देतो. इथं जा द्या.
मला वाटते मिरची.
पेपर घे ना इकडं, पेपर.
काय करायचं आपल्याला?
करू एवढं हॉटेल एक नंबर झाले.
गरम झालं.
अगे इथं पडलेलं.
मिरची पावडर टाकायची गरज नाही. हे म्हणले मिरच्या कापान टाकू, चवचे झाले असते का? मला अंदाज आहे, आम्ही हॉटेल चालू केलं, आचारीच नाही आला, दीपक मोरेची नाही पळापळ. मला आता करायचं काय? मग आम्ही दोघांनी भजे बनवले.
अरे याने लय असं असं केलं तरी.
नको नको, त्याने सुटता येते बघ.